उद्याचं आता मैदान असं आहे, सगळ्यांचाच कस पडन, पल्ला मिल्ला भरपूर आहे. तर बघू ओरिजिनल हिंद केसरी कोण बनतं सकाळी.
बर.
आपली का म्हणजे तर दादा मागच राहते नेहमी.
बर.
माणूसच राजा आहे.
तर हे प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते मथुर सोबत पळावं आणि फार कमी वयामध्ये आज राजानं हे शक्य केले. चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आपण आलेलो एकसळे या गावी आणि बबलू भोसले यांची दावण आहे आणि या दावणीवरती सर्वांचा लाडका म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा सम्राट, परत चिमण्या आणि राजा ही बैल उतरवलेली आहेत आणि एकसळ गावची कैची पण पाहू शकता. चला तर मग त्यांची मुलाखत चालू करूयात आणि उद्या सर्वात मोठं मैदान म्हणजे 81 वर्षाची परंपरा असलेलं मैदान म्हणजे कोरेगावकरांचं हिंदकेसरी मैदान आहे आणि या मैदानाची तयारी कशा पद्धतीने करून घेतले ते पण आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर आपण आलेलो एकसळ या गावी. जाकीरबाई आणि शाकीरभाई आपल्या समवेत आहेत. जाकीरभाई नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, कशा पद्धतीने तयारी केली आहे? म्हणजे एक मोठं मैदान आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या मैदानाकडे लागलंय, कशा पद्धतीने तयारी केली?
चांगल्या पद्धतीनं होईल तयारी.
बर.
आता बघू सकाळी काय काय होतं.
बर, आज कसं काय इकडे नियोजन कसं काय एकसळला काय?
आपले ते अमोल भाऊ आहे ना, भोसले, त्याचे आणि आपले बरेच दिवसाच कॉन्टॅक्ट होते फोनवरती.
बर. हा. बर.
म्हणजे आपल्याकडं तिकडं आलते ते, एकदा भेट झालती आमची.
बर.
मग ते आम्ही येत घरी येऊन निघलो, त्याचा फोन याला आणि शाकीरभाई आपल्या गोठेवरती या. मग कॉन्टॅक्ट झाला, मग इथंच उतरलो बैल, जागा मी चांगली होती सोय बैलाला बांधायला.
बर.
हा.
एकदम हवेशीर वातावरण आहे आणि एक म्हणतात ना म्हणजे कुठंच एक प्रकारची असं वर्दळ वगैरे नाही इथे.
हो. वातावरण ते एक नंबर होतं इथं.
हा.
बैलाची ते सोय चांगली होती रानात.
एकदम हवेशीर वातावरण आहे म्हणावं लागेल.
हो, हवेशीर एकदम रानात, त्याच्यात जागा मी व्यवस्थित होती बांधायला बैलाची.
आणि एक प्रकारे जाकीरभाई, तुम्ही म्हणजे एवढं प्रेम कमवलंय की कुठं पण जावं म्हणजे तुम्हाला अडचण कधीच होत नाही इकडे, म्हणजे या भागात आल्यावर कधी, कारण सांगली भाग असू दे, सातारा भाग असू दे किंवा दुसरीकडे गेला तर तुम्हाला कधीच अडचण होत नाही, पुणे भाग असू दे.
नाही. आता बैलांना चांगल्या पद्धतीने नाव पण करून दिलं.
बर.
आणि ज्या भागात जातो आम्ही त्या भागात कोणी न कोणी ओळखीचं भेटतं.
बर.
पुढं होऊन फोन करते लोक बरेच.
म्हणजे एक प्रकारे चाहते निर्माण झाले म्हणावं लागेल.
जणांचे हा, लय चाहते झाले म्हणजे त्याची
गेलं तिकडं इज्जत कोणी पण देत,
100%.
हो.
जाईल तिथं आपल्याला कोणी पण हे फक्त इज्जत मिळाली आपल्याला.
जर बैलगाडी बर.
राजा, सम्राट, चिमण्या ह्या तिन्ही बैलाचा कारनामा आहे.
तिन्ही बैलां तिन्ही नंदींमुळे हे शक्य झालंय म्हणावं लागेल.
हो.
लय मोठं नाव करून दिलं.
फक्त आम्हाला अपेक्षा होती बा असा बैल चर्चेतला आपल्याला एक तरी यावं आपल्या दावणीत, आपलं नाव व्हावं मोठं.
बर. जेव्हा तुम्ही लहान होता त्यावेळेस असं चर्चा व्हायची का भावांमध्ये की बाबा?
हा, पहिल्यापासूनच आम्हाला आवड होती बा, आपण बरेच बैल पळतो आणि असे यूट्यूबला असे एक तरी आपला बैल आपल्याला असं चर्चेत आपली ओळख बनवून द्या अख्ख्या महाराष्ट्रात, आम्हाला अशी अपेक्षा होती.
हा. बर.
आणि योग असा आला, नशीब असा आला आपला बा, काही ना काही चांगले कामं करेल असं ना, असं काही तरी असं आपलं.
100%.
त्यामुळे आपल्याला तिन्ही नंदी एका जागी एक लागले.
बरोबर. आणि एक प्रकारे चिमण्या पण म्हटलं तर एक चांगल्या दावणीला गेलाय म्हणावं लागेल, कारण एक निर्मळ मनाची माणसं तुम्हाला भेटले, लाभलेत एक प्रकारे.
हो, घरच्यासारखाच येतो असं आम्हाला वाटत बी नाही का बा बैल आपण केले
तेच
बरोबर.
असं आमचं
कारण मला वाटतंय हा.
ते पण आपल्याला कधीच बोलत नाही का कुठे बैल काय आहे, कुठं थांबले काय, विशेष करत नाही.
बरोबर.
त्याला पण आपल्यावरती भरपूर विश्वास आहे.
बर.
हा.
या ना मुलगा.
आता एक प्रकारे उद्या स्पर्धा पण भरपूर असणार आहे. कोरेगावचं तुमचं पहिलंच मैदान कसं पाहताय? म्हणजे यापूर्वी कोरेगावमध्ये तुम्ही गाडी त्या फाटीवरती चालवलेली नाहीये, तर पहिलाच अनुभव आहे का तुमचं, कसं काय कोरेगावचं?
याच्या अगोदर सुरुवातीलाच कोरेगावला आलतो सुलतान घेऊन, तेव्हा गट पास केलता.
बर. बर. बर बर.
थोडीशी एक वासरू टाकेल होता, लॉबी टच झालती, त्याच्यामुळे गाडी बाद झालती, नाही तर अंतरनं गाडी लागली होती.
बर. बर. पल्ला जास्त आहे उद्याच्या मैदानाचा, जवळपास 1000 ते 1100 फूट पल्ला आहे.
हो.
कसं आव्हान पाहताय उद्याचं, म्हणजे काय चॅलेंज असणार आहे तुमच्या समोर?
उद्याचं आता मैदान असं आहे, सगळ्यांचाच कस पडन, पल्ला मिल्ला भरपूर आहे.
हा.
तर बघू ओरिजिनल हिंद केसरी कोण बनतं सकाळी.
बर.
हो.
आता राजाच्या नियोजनाकडे येऊ आपण. कशा पद्धतीनं राजाचं, कारण एक मोठं नियोजन असणार आहे असं कानावरती पडतंय.
राजा पळणार आहे राहुल भाईच्या मथुर बरोबर.
बर. म्हणजे हिंदकेसरी मथुर आणि राजा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे.
चिमण्या. हो, मथुर. हो.
पहिल्यांदाच नियोजन झालंय का जोडीचं, कसं काय?
हा, पहिल्यांदाच आहे आता, पहिल्यांदाच गाडी पळणार.
पहिल्यांदाच नियोजन. बर बर. कसं काय काय पायरा वगैरे कसं झालाय काय, म्हणजे दादांची चर्चा बर.
आणि पायरा भाईचे फोन आलते, चिमण्या किंवा राजा दोन्हीतलं एका नंदी बरोबर पळायचं आहे आपल्याला.
एक. बर.
दादा म्हणे शाकीर भाई तुमच्यासोबत एक बैठ घ्यायची आहे, लय चर्चा चालली तुमची, चांगले गरीब व्यक्ती पुढे गेले, मला लय आनंद झाला म्हणे.
बरोबर. हम्म.
असं तसं दादा दोन तीन शब्द गोड बोलले.
दादा म्हणे नाही पण दिला बैल तरी मी तुमच्यावर खुश आहे म्हणे, त्याच्यातला
हा.
हो.
बर.
काही विषय नाही, दिला तरी खुश नाही दिला.
काय सांगाल दादांचा स्वभाव कसा वाटला?
राजा माणूस एकदम.
स्वभाव कसा वाटला दादांचा, राहुल दादांचा?
जाईल तिथे पुरी पब्लिक अख्खी म्हणजे तर दादा मागच राहते नेहमी.
बरं.
माणूसच राजा आहे,
बरं. आणि एक प्रकारे
सगळ्या जनतेच्या मनावर राज्य करणारा राहुलभाई पाटील.
शाकीरभाई, एक प्रकारे प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते मथुर सोबत पळावं, आणि फार कमी वयामध्ये आज राजानं हे शक्य केले, त्याबद्दल काय सांगाल?
हो. हो.
राजाचं आता जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे.
हा.
भरपूर सगळं काही मिळवून दिलं आम्हाला त्यांना.
बरं.
हा.
एक लक्ष्मी आहे राजा आणि सम्राट तुमच्या दावणीची आणि एक घराबाहेर ज्यावेळेस इतक्या लांब येता तुम्ही छत्रपती संभाजीनगरवरून, घरातल्यांचे संवाद कसे असतात?
हो. हो.
म्हणजे काय घरातले विचारपूस वगैरे असतेच, पण एक त्यांच्या मनामध्ये पण उत्सुकता असते की बाबा राजा सम्राट काय करतील, ती काय चर्चा असते?
तर सगळ्याला ओढ लागेल राहते नंबरात राहावं आपले बैल.
बर.
बरेच जणांचे अपेक्षा राहते एक नंबर करावं.
दादा आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणताय आज, कसं वाटतंय आज राजा सम्राट आणि चिमण्या महाराष्ट्र गाजवलेले बैल आज तुमच्या दावणीला आलेत, काय आनंद आहे?
आता शाकीरभाईंची आमची जवळपास 3-4 महिन्याची ओळख आहे पहिल्यापासून.
हम्म.
आम्ही जेव्हा आमची बैल खरेदी करायला गेलेलो तेव्हा ते तिथे भेटलेले.
बर.
कॉल वगैरे चालू असायचे, फोन बिन चालू असायचे, त्यामुळे त्यांचा आणि आमचा संवाद म्हणजे बऱ्यापैकी चांगला होता.
हम्म. बर. आज महाराष्ट्र गाजवते तिन्ही पण बैल, काय अभिमान आहे की बाबा दावणीला आलेत आपले बैल?
अभिमान म्हणजे काय, एक गरीब परिस्थितीत म्हणजे एकदम आपल्या लेवलमध्येच असं की जास्त मोठी पण नाही आणि काहीच नाही, त्या म्हणजे जसं आम्ही आहे तसं ते पण आहेत.
बर.
त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा म्हणजे खूप मोठा अभिमान आहे.
बर.
आमच्या इथं आले म्हणजे आमच्या गावचं भाग्यच की म्हणायचं की एवढी मोठी मोठी एवढी मोठी बैल इथं येणं म्हणजे लय मोठी आहे.
बर. चिमण्याचं नियोजन कसं असणार आहे? चिमण्या मला वाटतंय बैजासोबत पळणार आहे, पृथ्वीराज दादांच्या.
दादाच्या बाईच्या सोबत आहे.
बरोबर. आणि सम्राटचं कसं नियोजन असणार?
सम्राट शेवाळे आबाज पाखरे.
शेवाळे आबांच्या पाखऱ्यासोबत पळणार आहे. म्हणजे तिन्ही टॉपचे पैरे असणार आहेत आणि बैलांसोबत उद्या ड्रायव्हर म्हणून तुमचा सुद्धा कस लागणार आहे म्हणावं लागेल, कारण तिन्ही गाड्यांवर तुम्ही असणार आहात.
हो. हो हो. तिन्ही गाड्यावर मीच असणार.
बर. हे नाव काय आहे दादा?
त्याचा हा
कैची. बर, हरण्या नाव आहे.
हरणे हरणे.
कुठलं आहे ह्यो? काय घरच्या गायचं?
आम्ही नाही, घरच्या गायचा नाही, आम्ही तिकडून तळेगाववरूनच आणलेला आहे.
तळेगाववरून, म्हणजे ते छत्रपती संभाजीनगरच आहे.
तेव्हाच आमची त्यांची ओळख होती. हा, तिथूनच आणलेला बैल.
बर बर बर. कारण शिंगाची रचना वगैरे त्याची पाहिली, एक जबरदस्त आहे.
आणल्यापासून
कोणत्या खांदी पळतो हा?
दुई खांदे, दुई खांदे बाहेरून.
दोन्ही खांदी पळतो. बर बर बर. उद्या कसं नियोजन असणार आहे काय?
उद्या चांगलं केलंय नियोजन, बघायला मिळेल.
कुणासोबत आहे?
अर्जुन बरोबर केलेलं आहे नियोजन.
छत्रपती संभाजीनगरचं टॉपचा पायरा आहे उद्या.
हो. हो, चांगलं पाहिजे.
हा, पहिल्यांदा जोडी पळणार आहे ही?
हो, पहिल्यांदा जोडी पळणार.
बर बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आणि
धन्यवाद.
उद्या काय अपेक्षा काय राहतील तिघांकडून?
आता बघ ती पुन्हा इतकीच अपेक्षा आहे गुलालात राव, मोठा मैदान इंदे.
बरोबर. आणि तिन्ही पण बैलांचे टॉपचे पैरे आहेत आणि तिन्ही बैलांकडून गुलालाची अपेक्षा असतील 100%.
हा.
आता जनतेचं मनात होतं बा ही गाडी पळावं, पुढून गाडी पळावं, त्यामुळं नियोजन होईल त्या पद्धतीने.
बरोबर.
नियोजन केलंय ते चांगलं केलंय त्यांनी, त्यामुळे उद्या पण गाडी चांगल्या पळतील, तिन्ही पण गाड्या चांगल्या पळतील.
चांगलं चांगलं स्पीड लागेल.
त्यामुळे
आणि मेन म्हणजे हारणे पण जबरदस्त स्पीड दाखवली, हीच आशा करूयात. आणि मुलाखत थांबवूयात दादा, उशीर झालाय भरपूर.
हो नाही.
धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल.